तर मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा उलथापालथ होती की काय अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे उदय सामंत यांची शिवसेनेचं अध्यक्षपद तसंच उपमुख्यमंत्री होण्याची इच्छा काही लपून राहिलेली नाही. त्यांनी तसा प्रयत्न सुद्धा सुरू केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना कुठंतरी असं वाटतंय की एकनाथ शिंदे हे आपल्याला डोईजोड होत आहेत आणि अशाच काही कारणांमुळं त्यांचा पत्ता कट केला जाऊ शकतो. तसं भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तशी तयारी सुद्धा सुरू असल्याचं काहीसं दिसतंय. परंतु आता हे निवडणुका झाल्यानंतर म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे हे वातावरण शांत आहे. परंतु मंत्रिमंडळामधले बदलाचे जे वातावरण आहे, बदलाचा जो सूर आहे, हा एकंदरीत कुठेतरी आवळल्यावानी वाटतोय आपल्याला. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये नव्हेच तर देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा पुन्हा एकदा हादरे बसतील. बिहारची निवडणूक झाल्यानंतर मात्र हे सगळं चित्र स्पष्ट होऊ शकतं. तसंच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, या निवडणुकाच्या आधी किंवा नंतर सुद्धा काही चित्र वेगळं दिसेल आपल्याला महाराष्ट्रामध्ये. बिहारचं तर चित्र वेगळंच दिसेल, परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या सुरू आहे वातावरण म्हणजे अजित पवार यांच्या पक्षामध्ये सुनील तटकरे हे कुठंतरी इच्छा बाळगून दिसत आहेत. तसंच एकनाथ शिंदे यांच्या आता सुनील तटकरे किंवा अजित पवारांच्या पक्षामध्ये अजून तरी काही जास्त वादक नाही, परंतु एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे हा पक्षच कसा तयार झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष हे अमित शहा आहेत, म्हणजे संस्थापकच आहेत. आता ते नामधारी म्हणजे त्यांनी हा सगळा पक्ष बनवलेला आहे. व देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस हे कार्यकारी अध्यक्ष, अमित शहा अध्यक्ष आणि एकनाथ शिंदे हे नामधारी उपाध्यक्ष आहेत. त्यांना कधीही बाजूला केलं जाईल आणि त्या ठिकाणी कुठलाही दगड आणून उभा केला जाईल, कुठलाही माणूस उभा केला जाईल की त्याला बाजूला करण्याचं काम हे या दोन नेत्यांच्या हाती म्हणजेच अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आहे. हे कोणालाही बाजूला खड्यासारखं कधीही काढू शकतात मित्रांनो. तर काहीशा अशाच गोष्टी आहेत की बाबा याच्यामुळं कुठंतरी महायुतीमध्ये आणि कुठंतरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये दरार निर्माण झाल्याचं आपल्याला दिसते. आता ही दरार निर्माण होण्याचं सुद्धा काही कारण आहेत बघा, बरीच कारण आहेत ती. ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे 2022 मध्ये गुवाहाटीला गेले त्यावेळी त्यांच्यासोबत जे आमदार आले, अपक्ष आमदार आले, <clears throat> यापैकी काही जणांनाच मंत्री करण्यात आलं. अपक्षामधला एकही माणूस मंत्रिमंडळामध्ये घेतला नाही आणि तेव्हापासूनच काही जण नाराज होते. म्हणजे जसं की बाबा संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगरचे हे नाराज होते, तसंच भरत गोगावले हे सुद्धा नाराज होते. यांनी वारंवार आपली नाराजगी उघडपणे सांगितलेली होती. त्यानंतर मात्र त्यांना 2024च्या निवडणुकीमध्ये ह्या दोघांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं आणि पहिल्या मंत्रिमंडळामधले काही जण वगळले. त्याच्यामध्ये दीपक केसरकर असेल, तानाजी सावंत असतील किंवा अब्दुल सत्तार असतील, अशी लोक वगळले गेलेले. आता <clears throat> पहिला मंत्रिमंडळाचा जो कार्यकाळ होता या कार्यकाळामध्येच काही जण मोठ्या प्रमाणामध्ये नाराज होते. आता मंत्रिमंडळामध्ये न घेतल्यामुळं अब्दुल सत्तार असतील किंवा तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर हे भले कमालीचे नाराज झालेले आहेत लोक. आणि एक उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडायला कारणीभूत ठरलेले म्हणजे हेच तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि <clears throat> Deepak Kesarkar याच लोकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुरुंग लावायला सुरुवात केली. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून यांनी एकनाथ शिंदे यांना फूस घातली आणि एकनाथ शिंदेंना सांगून ही भली मोठी अशी तयारी केली 40, 39, 40 आमदारांची आणि हे सगळे गुवाहाटीला पसार झाले होते त्या कार्यकाळामध्ये. आता बघा, ते गुवाहाटीला पळून गेल्यानंतर मात्र साहजिकच एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. परंतु आता 2024चा काळ, 2024 मध्ये ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये सुद्धा हेच काहीसे म्हणजे पहिल्या मंत्रिमंडळा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ज्यांनी सुरुंग लावला होता तेच लोक आता मंत्रिमंडळातून बाहेर आहेत आणि हेच लोक आता उदय सामंत यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे बघा, अनेक स्टेटमेंट आहेत की जसं अब्दुल सत्तार असतील, दीपक केसरकर असतील, तानाजी सावंत असतील, अन्य काही नेते आहेत की यांचं एकनाथ शिंदे यांच्या थोड्याफार विरोधामध्ये हे लोक बोलतायत. आणि त्यातले त्यात उदय सामंत यांना महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री बनावं असं काहीसं आता ह्या सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे की बाबा पहिल्या टर्ममध्ये एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बनवलं, आता त्यांनी मुख्यमंत्र्याचं उपमुख्यमंत्रीपद घ्यायला नको होतं, त्यांनी पक्षाचा विस्तार करायला पाहिजे होता, पक्षासाठी काम करायला पाहिजे होतं आणि पक्षासाठी त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढायला पाहिजे होता, त्यांनी पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष व्हायला पाहिजे होतं आणि उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री करणं गरजेचं होतं, असं काहीसं मत ह्या जे नाराज नेते आहेत शिवसेनेमधले एकनाथ शिंदे गटाचे, ह्या सगळ्यांनी असंच व्यक्त केलेलं होतं की एकनाथ शिंदे यांनी बाजूला राहायला पाहिजे. आता त्यांना सुद्धा 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि त्यांनी बाजूला राहून उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री करणं गरजेचं होतं, असं काहीसा सूर आता या अब्दुल सत्तार असतील किंवा तानाजी सावंत, दीपक केसरकर आणि आदी मंत्र्यांनी, जसं की बाबा बऱ्याच जणांना मंत्रिमंडळाचं मंत्रिपदाचं गाजर दिलं गेलं होतं आणि हे गाजर देत असताना प्रत्येकाला मंत्री करतो असं सांगितलं होतं, परंतु बऱ्याच जणांना मंत्री केलं गेलं नाही. आता जे देवेंद्र फडणवीसांनी मागं सांगितलं होतं की हे मंत्रिपद जी दिलेले आहेत ही 2.5 वर्षासाठी दिलेले आहेत, हे देखील सांगितलं होतं. त्यातला वर्ष 1.5 वर्ष तर निघून गेलेलं आहे, वर्षाच्या वरती झालेलं आहे आता. आणि मग येणाऱ्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे यांनाच बाजूला केलं जाईल की काय, अशी देखील शक्यता आता निर्माण झालेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना डोईजड होत चाललेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोफावण्याचं काम म्हणजे इतर पक्षातले जे आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, नगरसेवक, कार्यकर्ते यांचा भरणा मात्र शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आता शिवसेनेचा वापर कुठपर्यंत करून घ्यायचा, एकनाथ शिंदे यांना नाराज का करायचं नाही, तर हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आहे की एकनाथ शिंदे आपल्यासोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिकेवरती कब्जा करता येणार नाही. एकनाथ शिंदे जर नाराज झाले तर आपल्याला या दोन महापालिका आपल्या हातातून जातील. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मुंबई महानगरपालिका. एकनाथ शिंदेला जर नाराज केलं तर मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवणं जरा जड जाईल असं काहीसं भारतीय जनता पक्षाला वाटतंय. आणि या निवडणुका झाल्यावरती मात्र सोयीस्करपणे एकनाथ शिंदे यांना बाजूला केलं जाईल आणि उदय सामंत यांचं नेतृत्व पुढं आणलं जाईल असं काहीसं राजकीय विश्लेषकांकडून बोललं जातं. आणि तशीच स्थिती महाराष्ट्रामध्ये सध्याची तरी आहे असं काहीसं आपल्याला दिसतंय बघा मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप होईल याच्यामध्ये काय तीळ मात्र शंका राहिलेली नाही, असंच काहीसं आहे बघा. म्हणजे <clears throat> एकनाथ शिंदे हे यांचं ठाणे जिल्ह्यातलं जे प्रस्थ आहे हे कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं गणेश नाईक जे आता मंत्री आहेत राज्यामध्ये, भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत आणि त्यांच्याकडं फॉरेस्ट विभागाचं म्हणजे त्यांच्याकडं खातं आहे, परंतु त्यांना भली मोठी अशी ताकद दिली. त्यांना नवी मुंबई महापालिका आणि ठाणे महानगरपालिका हे जिंकण्यासाठी त्यांना ताकद दिलेली आहे भारतीय जनता पक्षाने आणि त्याच्यामुळेच ते एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन वारंवार जनता दरबार घेत आहेत, तिथं वारंवार स्टेटमेंट करतायत, म्हणजे रावणाचं दहन करायचंय वगैरे वगैरे अशा पद्धतीचे जे स्टेटमेंट केली जात आहेत ही त्याच अनुषंगाने आहेत. म्हणजे की ठाणे जिल्ह्यातलं आणि मुंबईमधलं एकनाथ शिंदे यांचं प्रस्थ कमी करायचं आहे भारतीय जनता पक्षाला आणि हे जर प्रस्थ कमी करायचं असेल तर आपल्या लोकांना सुद्धा ताकद दिली पाहिजे. जसं की गणेश नाईक यांना ताकद देऊन एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये बोलण्यास भाग पाडलं जातंय आणि तशा पद्धतीने ते मंदा म्हात्रे असतील किंवा गणेश नाईक असतील हे एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये भाष्य करतायत. आणि आता ह्या निवडणुकांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेचा फायदा झाला तर ठीक, नाही झाला तरी ठीक, परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांची गच्छंती मात्र अटळ आहे. एकनाथ शिंदे यांना मंत्रिपदावरून पायउतार करून उदय सामंत यांना महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री पद द्यायचं हे मात्र तेवढंच भारतीय जनता पक्षाचं एकंदरीत कुठेतरी ठरलेलं आपल्याला दिसतंय की एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचं नेतृत्व करावं आणि उदय सामंत यांनी महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री पद घ्यावं व्हावं असं काहीसं देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यामध्ये चलबिचल आहे. आता देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सर्वासर्व आहे महाराष्ट्रामध्ये. जसं आपण शरद पवार यांना चाणक्य नीतीचा माणूस असं म्हटलं होतो, म्हणजे राजकारणामध्ये चाणक्य असलेला माणूस असं म्हणत होतो, तसंच आता देवेंद्र फडणवीसांना देखील म्हटलं जातं की राजकारणातला चाणक्य, म्हणजे जसं शरद पवारांना बोललं जात होतं त्याच पद्धतीनं आता देवेंद्र फडणवीसांना देखील चाणक्य म्हणून बोललं जातं. तर येणाऱ्या काही काळामध्ये सुद्धा आपल्याला हे बघावं लागणार आहे की <clears throat> हा चाणक्य एकनाथ शिंदे यांना खड्यासारखं बाजूला करून उदय सामंत यांना <clears throat> Maharashtra राज्याचं उपमुख्यमंत्री पद देतायत का हे देखील बघणं गरजेचं आहे. एक शिवसेनेचं अध्यक्ष जरी एकनाथ शिंदे असले तरी त्या शिवसेनेमध्ये सगळे निर्णय घेण्याचा अधिकार हा अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनाच आहे. त्याच्यामुळं हे एकनाथ शिंदे हे नामधारी मंत्री आहेत, फक्त नामधारी अध्यक्ष आहेत. आणि अशाच काय कारणांमुळे बघा की येणाऱ्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांना खरंच खड्यासारखं बाजूला केलं जाईल का आणि उदय सामंत यांना अध्यक्ष उपमुख्यमंत्री बनवलं जाईल का हेच पाहणं गरजेचं आहे. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन सोनाक्षीसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.